माणसाच्या या सहा सवयी वाईट काळ आणू शकतात, ग्रह अशुभ परिणाम देतात. नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. चला तर हा video पाहूया, माणसाच्या स्वभावामुळे, माणसाच्या सवयीमुळे वाईट काळ कशा पद्धतीने येऊ शकतो. प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव वेगळा असतो, तो त्याच्या स्वभावानुसार दैनंदिन दिनचर्येनुसार काम करतो. वास्तुशास्त्रानुसार व्यक्तीच्या काही सवयी त्याच्या प्रगती आणि त्याच्या आर्थिक विकासात अडथळा आणतात. या सवयी लहान वाटू शकतात, पण त्या आपल्या ग्रहांवरती परिणाम करतात, ज्यामुळे अशुभ परिणाम होतात. चला तर जाणून घेऊया एखाद्या व्यक्तीच्या कोणत्या सवयीचा कोणत्या ग्रहावर परिणाम होतो आणि त्यानंतर त्याचे परिणाम काय होतात हे आपण जाणून घेऊया. पहिला आहे, वास्तुनुसार जर तुम्हाला उशिरा झोपण्याची सवय असेल तर रवी वाईट परिणाम देतो. जास्त वेळ झोपल्याने प्रगतीत अडथळा येतो असे म्हणतात. त्यामुळे तुम्ही उशिरा झोपत असाल तर रवी ग्रह हा वाईट परिणाम देतो. दुसरा आहे, वास्तुनुसार जर तुम्ही दररोज स्नान केले नाही म्हणजेच आंघोळ केली नाही तर तुमचा चंद्रग्रह वाईट परिणाम देतो. यामुळे व्यक्तीला मानसिक त्रास होतो आणि त्याच्या कामामध्ये अडथळा येतो. तिसरा आपण पाहणार आहोत, वास्तुनुसार जर तुम्हाला नखे चावण्याची सवय असेल किंवा नखे तोंडामध्ये कुरतडण्याची सवय असेल तर तुमचा मंगळ ग्रह वाईट होतो. धैर्य आणि आत्मविश्वास कमी होतो. नोकरीमध्ये प्रगती करताना अडचणी येतात. चार नंबरला आपण पाहणार आहोत चौथी सवय, वास्तुनुसार जर तुम्ही तुमचा मोबाईल शौचालयात घेऊन गेलात तर बुध ग्रह तुम्हाला वाईट परिणाम देतो. याचा व्यवसायाच्या परिस्थितीवर विपरीत परिणाम होतो. नोकरीत अडचणी येतात, आर्थिक परिस्थितीवर परिणाम होतो. त्यामुळे टॉयलेटमध्ये जाताना मोबाईल घेऊन जाऊ नका. पाचवी सवय पाहणार आहोत, वास्तुनुसार गुरुवारी कपडे धुणे किंवा गुरुवारी दाढी करणे यामुळे गुरुग्रहाकडून वाईट परिणाम मिळतो. देवगुरु गुरुच्या अशुभ प्रभावामुळे सुखसोयी आणि विलासिता कमी होतात. तुम्हाला आर्थिक अडचणींनाही तोंड द्यावे लागू शकते. सहावी सवय आपण पाहणार आहोत, वास्तुनुसार जे लोक आपल्या पत्नीचा आदर करत नाहीत आणि त्यांच्यासाठी गैरवर्तन करतात त्यांना शुक्र ग्रह वाईट परिणाम देतो. असे मानले जाते की शुक्र ग्रहाच्या अशुभ परिणामांमुळे व्यक्तीला वैयक्तिक आणि व्यावसायिक समस्यांना तोंड द्यावे लागते.
तर या सहा सवयींमुळे माणसाच्या जीवनामध्ये वाईट काळ येऊ शकतो. तर मित्रांनो, या वरील सवयी आपला वाईट काळ लवकरच ओढून आणू शकतात. म्हणूनच वास्तुशास्त्रानुसार सांगितलेल्या गोष्टी पाळाव्यात, म्हणजे तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. चला मित्रांनो, video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि हा, ही माहिती आपल्या मित्रांनाही समजावी म्हणून व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. लवकरच भेटूयात एका नवीन आणि उपयुक्त माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.